नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनलवर. आज आपण High Court of Bombay Bench Aurangabad येथे निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, JUNIOR_TRANSLATOR_AND_INTERPRETER या पदासाठी मित्रांनो ही जाहिरात निघालेली आहे. हे यासाठी मित्रांनो 7 पदे असणार आहेत व त्यासाठी पे मेट्रिक असणार आहे ते 49,100 ते 1,55,800 प्लस अलाउन्स असणार आहेत.
S 18
तर ही जाहिरात मित्रांनो औरंगाबादची असल्यामुळे नोकरीचं ठिकाण असणार आहे औरंगाबाद. यासाठी मित्रांनो काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे, उमेदवार 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावा. तसेच मित्रांनो गव्हर्मेंट एम्प्लॉई असेल तर त्यासाठी कोणतीही एज लिमिट नसणार आहे व other schedule caste, schedule tribal, other backward class व स्पेशल बॅकवर्ड क्लास यासाठी मित्रांनो गव्हर्मेंटनी ठरवून दिलेल्या नियमानुसार 5 वर्षाची सूट असणार आहे. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तसेच मित्रांनो त्यांना इंग्लिश, हिंदी, मराठी आणि गुजराती येत असावी. तसेच मित्रांनो ज्या उमेदवारांनी लॉ डिग्री घेतलेली असेल त्यांना फर्स्ट प्रेफरन्स देण्यात येईल. तसेच मित्रांनो be proficient in English and at least any two of the following language English, Marathi, Gujarati, Konkani. तसेच मित्रांनो उमेदवाराने कॉम्प्युटर सर्टिफिकेट मिळवलेले असेल तर त्यांनाही फर्स्ट प्रेफरन्स देण्यात येणार आहे. खालील कॉम्प्युटर कोर्स केलेले असल्यास त्यांना फर्स्ट प्रेफरन्स देण्यात येईल, परंतु एखादा कॉम्प्युटर कोर्स करणे आवश्यकच आहे. खाली दिलेल्यापैकी या दिलेल्यापैकी एखादा कोर्स करणे म्हणजे जसे की MSCIT, CDAC, NIC असे काही कोर्स. तसेच operating word processing in Windows, Linux, additional MS Office, MS Word, Word Star 7, Open Office Organize असे काही कोर्स केले असतील तर त्यांना फर्स्ट प्रेफरन्स देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो हा दुसरा मुद्दा आहे, जर कोणत्या उमेदवारा विरुद्ध केस दाखल झाली असेल किंवा हायकोर्टनी किंवा UPSC, MPSC अशा कोणत्याही यांनी जर त्या उमेदवाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकले असेल तर त्यांना ही एक्झाम देता येणार नाही, असं हे रूल आहेत. तसेच मित्रांनो, शॉर्टलिस्टबाबत नियम आहे की हायकोर्ट शॉर्टलिस्ट करण्याबाबत त्यांचे अधिकार त्यांच्याजवळ हे करत आहे, ठेवत आहे. तर टेस्ट कशी असणार आहे? स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे मित्रांनो 100 मार्कासाठी आणि वायवा व्हॉइस म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे. तर एक्झामचा स्क्रीनिंग टेस्टची प्रोसेस कशी असणार आहे ते पाहू आपण. पार्ट 1मध्ये स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे 100 मार्काची, त्यासाठी 3 तास वेळ असणार आहे. त्यामध्ये बघा मित्रांनो, इंग्लिश ग्रामर असणार आहे 30 मार्कासाठी, एसे रायटिंग असणार आहे 20 मार्कासाठी आणि लेटर रायटिंग असणार आहे 10 मार्कासाठी. तसेच मित्रांनो, ट्रान्सलेशन असणार आहे English to any two language wise Hindi, Marathi, Gujarati किंवा कोकणी. यासाठी मित्रांनो 40 मार्क असणार आहेत. हे पासिंग होण्यासाठी आपल्याला 50 मार्क आवश्यक आहेत. पार्ट 2 असणार आहे वायवा व्हॉइस म्हणजे इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू असणार आहे 20 मार्कासाठी. मित्रांनो, जे उमेदवार स्क्रीनिंग टेस्टमध्ये इलिजिबल होतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवले जाईल. तसेच मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, ते आपण हे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते आपण डाउनलोड करून वाचू शकता. इन्स्ट्रक्शन सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. तर बघा मित्रांनो, ही जाहिरात 15 मे रोजी प्रकाशित झालेली आहे व 29 मे शेवटचा दिनांक असणार आहे. यासाठी फी असणार आहे 200 रुपये. ही SBI चलनामार्फत भरायची आहे. त्यासाठी 29 मे तारीख असणार आहे. तसेच पुढील मुद्दे असणार आहेत फोटो अपलोड करण्याबाबत वगैरे असे काही मुद्दे दिलेले आहेत. वेबसाईटही दिलेली आहे मित्रांनो, bombayhighcourt.nic.in. इतरही काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. तर आपण सदर माहिती थोडक्यात पेमेंट प्रोसेसबद्दल माहिती दिलेली आहे. Documentations required to the produce at the viva voce. आपल्याला ज्यावेळेस इंटरव्ह्यूसाठी बोलवले जाईल तर आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट रेडी असणे आवश्यक आहे. त्यामध्ये आहे आपले बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा मार्कशीट असेल, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन व इतर कोणतेही आपण लॉ केले असेल, इतर आपण जे ऑनलाईन फॉर्म भरताना जे सबमिट केलेले डॉक्युमेंट असतील ते सर्व डॉक्युमेंट, तसेच कॉम्प्युटरचे एक सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेट, डोमिसेल असे काही डॉक्युमेंट आहेत. तसेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जर गव्हर्मेंट एम्प्लॉई असेल. तसेच मित्रांनो, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर तेही द्यायचं आहे. तसेच मित्रांनो, मॅरिड असेल व नावात चेंज असेल तर त्याचं गॅजेट असणे आवश्यक आहे.
तसेच मित्रांनो, फॉर्म एमध्ये दिलेलं आपले लहान कुटुंबाचा सर्टिफिकेट देणे गरजेचं आहे. तसेच फॉर्म बीमध्ये दिलेलं दोन प्रतिष्ठित व्यक्तींचे कॅरेक्टर सर्टिफिकेट आपल्याला आत्ताच घेतलेले ते द्यायचं आहे. फॉर्म ए व फॉर्म बी खाली दिलेला आहे, आपल्याला दाखवतो मी. असे काही डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे आपल्याजवळ ज्यावेळेस आपण इंटरव्ह्यूसाठी जाल. तसेच मित्रांनो, अदर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ते आपण वाचू शकता. तर पुढील मुद्दा असणार आहे मित्रांनो, नेचर ऑफ ड्युटीज दिलेले आहे, आपली ड्युटी काय असणार आहे. तसेच हा बघा डिक्लेरेशन फॉर्म, आपल्या लहान कुटुंबाचा फॉर्म ए असणार आहे आणि हा आहे फॉर्म बी कॅरेक्टर सर्टिफिकेट. हे आपल्याला वायवायच्या वेळेस सादर करायचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.